बातमी आहे उद्धव ठाकरे यांनी केलेल्या वक्तव्याची. काँग्रेसचा आणि आमचा जाहीरनामा वेगळा आहे असं वक्तव्य उद्धव ठाकरे यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. उद्धव ठाकरे यांनी नुकतीच पत्रकार परिषद घेतली, या मध्ये बोलत असताना त्यांनी हे वक्तव्य केलंय. काँग्रेसचा आणि आमचा जाहीरनामा वेगळा आहे असं वक्तव्य त्यांनी केलंय. तर या संदर्भात उद्धव ठाकरे काय म्हणाले पाहूयात.
तसा काँग्रेसने जाहीरनामा देशासाठी केला आहे. मात्र आम्ही तीनही आणि आमचे इतर काही मित्रपक्ष आहेत महाविकास आघाडीतले, यांची चर्चा सुरू आहे. त्याच्यात राज्याच्या दृष्टीने काही जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, मग शेतकरी असतील, काही असेल, आम्ही काय करू शकतो याच्यामध्ये राज्यात वेगळा काही प्रयत्न होईल असे मुद्दे आम्ही त्या वचननाम्यात टाकू.
तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी दीपक चव्हाण हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. दीपक, उद्धव ठाकरे यांनी महत्त्वपूर्ण वक्तव्य काँग्रेस संदर्भात केलेलं आहे. काँग्रेसचा वाद हा काँग्रेसनेच निस्तरावा असं त्यांनी म्हटलेलं आहे. या संदर्भात अधिक माहिती. दीपक, माझा आवाज येतोय आपल्यापर्यंत? काही तांत्रिक कारणामुळे दीपक यांच्याशी संपर्क होऊ शकत नाहीये. सांगली प्रकरणी शिवबाठा झुकायला तयार नाहीये. काँग्रेसमधला वाद काँग्रेसनेच निस्तरावा असं वक्तव्य उद्धव ठाकरे यांच्याकडून करण्यात आलंय.